हे बघा चपात्या कशा करते बघा. हे बघा, हे काही चांगली आली नाही चपाती. हे बघा कशी करते बघा आता चपाती. आणि तुम्हाला मी घडीची बिन चपाती करून दाखवते. प्लीज मला सपोर्ट करा, लाईक कमेंट करा. कशी करते तर मी पहिल्यांदाच पहिल्यांदाच लॉंग व्हिडिओ करत आहे, तर तुम्ही मला प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. आता मी तुम्हाला घडीची चपाती करून दाखवते. घडीची हे अगोदर हे गोल्याची केली आणि हे हे बघा अशी, हे पहा अशी घडी, अशी तेल लावायचं, असं करायचं आणि असं करायचं. जास्त तेल नाही लावत मी, तेलच लावत नाही जास्त, तेलकट खात नाही. हे बघा असं असं अशी चपाती करते बघा त्रिकोणी. याला म्हणतात, याला काय म्हणतात, घडीची चपाती. काय म्हणतात याला, घडीची चपाती. आता याला लावते तेल. हे बघा कसं तेल लावते बघा, कशी टम फुगते बघा, बघा कशी टम फुगते बघा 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 फुटली ते. हे बघा कशी करते. आता हे एक जात करते तुम्हाला करून कसे करे.